नमस्कार, welcome back to my channel. तर पुन्हा एकदा मी माझ्या व्हिडिओला सुरुवात करत आहे, पहिल्यांदा आणि नव्याने. तर तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट राहू दे, त्यासाठी मी पुन्हा एकदा तुमचा सपोर्ट मिळावा यासाठी मी पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. मी मध्येच व्हिडिओ बंद केला, त्याचं कारण असं होतं की मला पाहिजे तसा पाहिजे तेव्हा असा वेळ भेटून 4 व्हिडिओ तरी मी टाकत जाईनच असा मी प्रयत्न करणार आहे की मला अजून पुढे जायचं आहे, मला असं मध्येच थांबायचं नाही आहे. त्यासाठी मला तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट हवा आहे आणि तुम्ही तो नक्की कराल अशी मला अपेक्षा आहे. तर चला मग मी माझा व्हिडिओ स्टार्ट करते. दरवाजामध्ये असे मस्तपैकी कंदील, लाईटिंग, अंगणात रांगोळी, हे आम्ही सगळं कशासाठी केलं होतं तर ते तुम्हाला सांगते की आमच्या तुळशींच्या आज आम्ही लग्न लावणार होतो त्यासाठी. त्याच्यानंतर आम्ही सगळी अशी तयारीला लागलो होतो, म्हणजे 7च्या नंतर. त्यामध्ये आम्ही अशी थोडीच रांगोळी काढली होती. इथे सगळ्यांच्या म्हणजे आमच्या 4-5 घरांमधल्या तुळशी आणून ठेवलेल्या, समोर श्रीकृष्ण होते. अशा प्रकारे आम्ही तयारी केली होती. कशी वाटली तुम्हाला आमची तयारी नक्की सांगा. अंगणामध्ये असे सगळे सोसायटीतले सदस्य जमा होत होते आणि इकडे आमच्या रूममध्ये वेगळाच प्रकार चालू होता, तो म्हणजे फेट्या नेसवण्याचा सगळ्यांना.
चला महाडिक देसाई आले का लग्नाला? सर्वांची परवानगी आहे का?
संस्थितं
दादा आम्हाला पाठवा. दादा आम्हाला पण पाठवा.
सदा मंगलम शुभमंगल सावधान गंगा सरस्वती च यमुना कावेरी
ऐक ना, दादा, आमच्या ह्याच्यात टाक. दादा आमच्या पण.
चिन्हपराहुनी तशी की भिन्न ज्यांची कुळे जीवे कची होती ती वरवधू अजंश घडून सदनी मांगल्य वैवाहिक दाम्पत्य पुनरित्य शंकर कृपे पूजा सदा मंगलम शुभमंगल सावधान सीता नारायणा
माझी वरणी दे, माझी वरणी दे.
मल्लिका
छान आहे.
बंसीधरा तैसे
फेमस कधी होणार तुम्ही मग?
गुह्योते.
तिकडे वाटा नंतर चला.